नेपाळमध्ये सरकार हादरलं. सोशल मीडियावर बंदी, जेन झीचं आंदोलन. नेपाळमधील असंतोष का वाढला? जेन झीचं हे आंदोलन आहे आपल्या शेजारील देश असणाऱ्या नेपाळमध्ये. नेपाळ सरकारनं 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद करण्याचा मोठा निर्णय घेतला आणि नेपाळमध्ये जेनझी पिढी रस्त्यावर निदर्शनासाठी उतरली. मुळात नेपाळ सरकारनं यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, अल्फाबेट अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना नेपाळच्या माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयात नोंदणी करण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिली होती. मात्र त्यानंतरही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनं नोंदणी न केल्यानं सरकारनं कठोर पावलं उचलत या ॲप्सवर बंदी घातली. सोशल मीडियावर सक्रिय असणारी जेनझी या बंदीच्या विरोधात आक्रमक झाली आणि नेपाळच्या संसदेत घुसून सरकारच्या निर्णयाविरोधात निदर्शनं करण्यात आली. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी मग अश्रुधुराचा आणि गोळीबाराचा वापर केला. त्यात 20हून अधिक जणांचा मृत्यू झाला असून 200 पेक्षा अधिक आंदोलक जखमी झाले. मात्र नेपाळमधील आंदोलनामागे केवळ सोशल मीडियावरील बंदी हेच कारण नाही असंही समोर येत आहे. 26 ॲप्सवर बंदी घातल्यानंतर केवळ चीनी प्लॅटफॉर्म्सना परवानगी दिल्यानं नेपाळचे पंतप्रधान ओली यांच्यावर चीन दार्जिने असल्याचा आरोप केला जातोय. इतर अनेक प्रकल्पात पारदर्शकतेचा अभाव असल्याचं आणि संस्थात्मक भ्रष्टाचाराच्या विरोधातही आंदोलक आक्रमक झालेत. ॲप बंदीवरील निर्णयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला म्हटलं जात आहे. दरम्यान सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालणारा नेपाळ हा काही एकमेव देश नाही. चीन, उत्तर कोरिया, इराण, अफगाणिस्तान, सौदी अरब या देशांमध्येही सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्यात आलेली आहे. मुळात 2016 साली नेपाळ आणि चीनमध्ये झालेल्या व्यापार करारानंतर नेपाळ आणि चीनचे संबंध वेगानं वाढले आणि त्याच वेळी भारतासोबतचा नेपाळचा व्यापार हा प्रभावित झाला. त्यामुळे भारताशी दुरावा आणि चीनशी जवळीक यामुळे नेपाळमधील असंतोष भारतासाठीही धोक्याची घंटा ठरू शकते. मात्र चीनच्या नादी लागला आणि नेपाळ संकटात सापडला असंच आता म्हणावं लागेल. Bureau report, Saam TV news.